नमस्कार मंडळी, धोधो पडणाऱ्या पावसात गरमागरम वाफाळता पदार्थ खायला भेटणं म्हणजे सुखच ना. चला आज असाच गरमागरम वाफाळता पदार्थ करूयात, तो म्हणजे दालबट्टी. कुरकुरीत बट्टी आणि त्यासोबत वाफाळती गरमागरम डाळ. हा पदार्थ म्हणजे विदर्भाची अस्सल मेजवानीच जणू. चला अतिशय वेगळ्या पद्धतीने आज आपण बट्टी करणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्या लक्षात येतील आणि या रेसिपीचं वेगळेपणही समजेल. त्यासाठी बाउलमध्ये सगळ्यात आधी दोन कप गरम पाणी घेतले. त्यामध्ये अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धना पावडर आणि एक छोटा कपभर मोठा रवा घातला आहे. गरम पाण्यामध्ये हे सगळे मसाले आणि त्याचबरोबर रवा घातल्यामुळे रवा छान फुलतो. त्याचबरोबर पाव चमचा हळदही घातली. धने, जिरे आणि तीळ यामुळे आपल्या बट्टीला खूप छान असा स्वाद येतो. त्यामुळे ह्या गोष्टी अजिबातही मिस करू नका. एक पाच मिनटं रवा छान यामध्ये भिजू द्यायचा. पाच मिनटानंतर यामध्ये घालायचे गव्हाचं पीठ. दोन कप गहू पीठ घालून त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा घातलाय. सोडा घातल्यामुळे बट्टा आपल्या छान शिजल्यावरती अगदी सुंदर अशा होतात आणि त्याचबरोबर तळल्यावर खूप वेळ त्या कुरकुरीतही राहतात. आता थोडं थोडं लागेल असं पाणी घालून घट्ट मऊसर असं ह्याचं पीठ मळून घ्यायचं. खूप म पातळ नाही आणि कणकेसारखं घट्टही नाही, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचं. पीठ भिजायला बाजूला ठेवूयात, तोपर्यंत घेऊयात आपली डाळ करायला. ही डाळ ही अतिशय स्पेशल असणार आहे. यामध्ये आपण मसूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ आणि तूर डाळ घालणार आहोत. ह्या चारही डाळी समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत. सगळ्या डाळीचं प्रमाण सेम घेतल्यामुळे या डाळीला खूप छान चव येते. आता डाळी सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या. एक ते दोन पाण्याने स्वच्छ डाळी धुवून घ्या, म्हणजे डाळींना जो काही रंग लावलेला असेल, पावडर लावलेली असेल ती सगळी निघून जाईल. आणि त्यानंतर एक ग्लासभर पाण्यामध्ये डाळ थोडा वेळ डाळ एक दहा मिनटं फक्त मी भिजू देणार आहे. दहा मिनटानंतर लगेच डाळ शिजायला ठेवूयात. चला तर डाळ शिजवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवर कुकर गरम केला आहे. कुकरमध्ये दोन चमचे तूप घालायचे. तुपावरती डाळ परतल्यामुळे जी काही चव डाळीला येते ती अप्रतिम अशी असते. त्यामुळे आवर्जून कधीही डाळ शिजवताना, डाळ बट बट्टी करताना आवर्जून तुपावरती डाळ परतवा आणि त्यानंतर चिमूटभर हळद आणि अगदी अर्धा चमचा मीठ घालून डाळ शिजायला ठेवा. खूप छान अशी चव आपल्या डाळीला येते. आता दोन मिनटं छान डाळ परतवून घेते. डाळ भिजवून घेतल्यामुळे शिजायलाही मदत होते. हरभरा डाळ असली तरीसुद्धा दहा मिनटं भिजली की सगळ्या डाळींबरोबर हरभरा डाळ अगदी पटकन शिजली जाते. या कुकरच्या तीन शिट्ट्यांमध्ये डाळ माझी छान शिजली गेली आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी डाळ आपली शिजली आहे. संपूर्णपणे गाळ अशी ही डाळ मी शिजवून घेतली. आता दोन मिनटं पळीच्या साह्याने घोटूनही घेते, म्हणजे जी काही अख्खी डाळ राहिली असेल तीही छान मऊसूद अशी होऊन जाते. आता डाळीला लगेच फोडणी करायला घेऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये एक चार चमचे तेल गरम करायचं.
तेल छानपैकी गरम होऊ द्यायचं. त्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्या याची खमंग अशी फोडणी करून घ्यायची आणि यावरती लगेच बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. एक मीडियम आकाराचा कांदा छान बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा आणि कांदा छान मऊसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा. या डाळीच्या फोडणीसाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवले जेणेकरून फोडणी आपली छान होईल. इथे तुम्ही डाळीच्या फोडणीसाठी तेलाऐवजी तूप वापरलं तरीही चालेल. कांदा छान मऊसूद झाला की चिरलेला आलं आणि चिरलेला लसूण, एक साधारण एक चमचा आलं आणि एक चमचा लसूण बारीक चिरून मी यामध्ये घातलाय. चिरलेल्या आलं लसणामुळे खूप छान अशी चव आपल्या डाळीला येणार आहे. हे दोन्ही गोष्टी परतल्या गेल्या की यामध्ये घालून घ्यायचं आहे टोमॅटो. टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे डाळीला छान आंबूस अशी चव येते. साधारण दोन टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतले, तेही छान गाळ शिजेपर्यंत परतवून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय टोमॅटो घातल्यानंतर फोडणीचा रंगही प-, बदलायला सुरुवात झाली आहे. टोमॅटो छानपैकी परतला गेला की पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. लाल तिखट मी आणखीन घालणार आहे. ही डाळ थोडीशी झणझणीत असते. विदर्भ स्पेशल ही डाळ आवर्जून तिखट मसालेदार बनवली जाते, जेणेकरून बट्टीबरोबर खायला ती अतिशय चविष्ट लागते. मी आता परत एकदा अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतले. सुंदर असा हा मसाला आपला तयार झालाय. वास इतका सुंदर पसरलाय घरामध्ये, काही विचारायलाच नको. आता या छान फोडणीमध्ये ही डाळ घालून घ्यायची. डाळ छान घोटून घेतली होती, त्यामुळे अगदी सरसरीत अशी आपली डाळ होणार आहे. कुकरमध्ये परत एकदा थोडंसं पाणी घालून गरम करून यामध्ये घालून घेतलंय. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता डाळ तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. जर तुम्हाला पातळ करायची असेल अजून तर थोडंसं गरम पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, परंतु पाणी आवर्जून गरमच घाला, थंड घालू नका, नाही तर डाळीची चव जाईल. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालून घेतले. मीठ आपण डाळ शिजवताना अगोदर घातलं होतं, त्यामुळे चव घेऊन घाला किंवा चवीनुसार घाला. चला यानंतर डाळ छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर छान खळखळीत अशी तिला एक उकळी काढून घ्यायची. छान मोठ्या गॅसवरती डाळ उकळल्यामुळे सगळे मसाले डाळीमध्ये एकजीव होतात. आणि आता गॅस बंद करून झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून अशीच डाळ आपण झाकून ठेवणार आहोत, ज्यामुळे डाळ आपली अगदी एकसंध व्हायला मदत होते. चला आपली डाळ तयार झाली. आता वळूयात आपल्या बट्टीकडे. कणिक छानपैकी भिजली गेली, रवाही सुंदर असा फुगला गेलाय. सुंदर अशी आता बट्टी आपली तयार होणार आहे. तुम्ही पीठ बघू शकता, अगदी मौसूद असं हे पीठ आहे. असंच पीठ आपल्या बट्टीसाठी हवंय. आता त्याचे गोळे काढून घेऊयात. छान असे मी इथे चार गोळे माझ्या एवढ्या पिठाचे झालेत. आता हे चारही गोळे बाजूला ठेवूयात आणि एका गोळ्याची बट्टी करायला घेऊयात. बट्टी करणं अतिशय सोपं आहे, परंतु एक छोटीशी ट्रिक यामध्ये वापरली की बट्टी आपली अजून छान व्हायला मदत होते. बट्टीच्या सगळ्या आपण वरच्या पिठामध्ये इतके सुंदर फ्लेवर घातले, तीळ, धना पावडर, जिरे, या सगळ्यामुळे आपली बट्टी अतिशय चवदार अशी होते. त्यामुळे या गोष्टी अजिबातही स्किप करू नका. चला आता एका गोळ्याची छानपैकी अशी पोळी लाटून घ्यायची आणि वरच्या बाजूने छान तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे आपण ह्याच्या घड्या करणार आहोत आणि त्यानंतर आपल्या ह्या बट्टीच्या पदर सुटायला खूप मदत होते.
आता तेल लावून वरून थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं. दुसऱ्याही बाजूने अशाच पद्धतीने तेल लावून परत एकदा पीठ भुरभुरून याची घडी करणार आहोत. विदर्भामध्ये या बट्ट्या आवर्जून विस्तवावरती केल्या जातात, परंतु आपण आता विस्तवावरती करू शकत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी विस्तवावरती आवर्जून करून बघा. या बट्ट्यांना इतका सुंदर स्मोकी फ्लेवर येतो की काही विचारायलाच नको. चला आता दुसऱ्याही त्रिकोणाला शेवटच्या अशाच पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि तिन्ही बाजूनी घड्या करून छान अशी बट्टी आपली लॉक करून घ्यायची. आता लॉक करत असताना खूप जास्त प्रेस करायचं नाही आहे, फक्त दोन बोटांच्या चिमटीच्या सहाय्याने पीठ पॅक करून घ्यायचं, सगळीकडनं सील करायचं, अशा पद्धतीने पॅक करायचे. खूप जास्त दाबून जर पॅक केलं तर आतमध्ये आपण जे काही लेयर्स तयार केले ते सगळे निघून जातील आणि बट्टी म्हणावी अशी जाळीदार किंवा अगदी लेयरवाली दिसणार नाही. अशाच पद्धतीने सगळ्या बट्ट्या आता मी इथे करून घेते. बट्ट्या आपल्या तयार झाल्यात. आता वळूयात आपल्या डाळीकडे. डाळ सुंदर अशी शिजली, तुम्ही बघू शकताय. उकळलेल्या डाळीवरती गॅस बंद करून लगेच झाकण ठेवलं होतं, त्यामुळे अतिशय सरसरीत अशी ही डाळ आपली तयार झाली आहे. डाळ बाजूला ठेवूयात आणि लगेच आपल्या बट्ट्या शिजायला ठेवूयात. एका भांड्यामध्ये पाणी छानपैकी गरम करून घेतले, यावरती ह्या बट्ट्या शिजायला ठेवूयात. एक साधारण दहा ते बारा मिनटं बट्ट्या छान शिजवून घ्यायच्यात. बारा मिनटाच्या अगोदर तुम्ही अजिबातही बट्ट्या काढू नका. बट्ट्या शिजायला कमीत कमी दहा ते बारा मिनटं आरामात लागतात. बट्ट्या इथे आपल्या छानपैकी शिजल्या गेल्यात. आता या काढून घेऊयात. बट्ट्या लगे लगे अजिबातही कट करायच्या नाही आहेत, थोडंसं थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतरच कट करायला घ्यायच्या. चला बट्टे इथे मी एक साधारण पाच ते सहा मिनटं थंड करून घेतल्यात. थंड झाल्यानंतर यांना कट करायला घेऊयात. जर तुम्ही गरम असताना कट केल्या तर म्हणावे असे ते व्यवस्थित कट होणार नाहीत, त्याचे तुकडे पडण्याची शक्यता आहे, कारण सुरुवातीला गरम असताना ते चिकट असतात, गव्हाचं पीठ आहे त्यामुळे ते चाकूलाही चिटकून बसतात. चला थंड झाल्यानंतर मात्र अगदी सहजपणे याचे कट तयार होतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे लेअर आतमध्ये पडलेत. अतिशय दिसायलाही सुंदर आणि खायलाही अतिशय चविष्ट अशी ही दालबट्टी लागते. ह्या ही दालबट्टी महा आपले महाराष्ट्राची विदर्भाची एक पारंपरिक डिश आहे. मूळची ही डिश राजस्थान मध्य प्रदेशमधून आलेली आहे, परंतु विदर्भामध्ये या दालबट्टीला वेगळंच महत्त्व आहे. समारंभांमध्ये पाहुण्यांच्या पाहुणचारासाठी आवर्जून विदर्भामध्ये डाळबट्टी केली जाते आणि या डाळबट्टी करण्याचे प्रकारही बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे आहेत. कोणत्याही पद्धतीने केली तरी ही डाळबट्टी एक नंबरच लागते. चला आता तेल छानपैकी गरम करून घेतले. तेलामध्ये ही डाळबट्टी मी छानपैकी तळून घेणार आहे. जसं आधी सांगितल्याप्रमाणे ही डाळबट्टी करायचे प्रकार वेगवेगळे आहेत. तसेच तळतानाही बरेच जण तळतात, तर कोणी तेलावरती फक्त शालो फ्राय करतात. तुम्ही तसंही करू शकता. जर तुम्हाला डाळबट्टी बट्टी तळायची नसेल तर तेलावरती दोन्ही बाजूनी तव्यावर एखाद्या छानपैकी क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूनी भाजून घ्या, किंवा अगदी जर तुमच्याकडे विस्तव असेल तर विस्तवावरती वरून तूप लावून छानपैकी खमंग होईपर्यंत तुम्ही भाजून घेऊ शकता, शिजवून घेऊ शकता.
चला, तेलामध्ये मात्र मी सुंदर अशी दोन्ही क बाजूनी छान तळून घेतली. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजू छान एकसारख्या अशा तळल्या गेल्यात आणि जे काही आपण आतमध्ये पदर केलते ते अगदी सक्सेसफुली सक्सेस झालेले आहेत, कारण सगळे पदर छान सुटलेत. चला, ही रेसिपी तुम्ही देखील एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि सेम या पद्धतीने कराल तर तुमच्या देखील डाळपत्ती बट्टीचे सगळे पदर पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे सुटणार आहेत, ही माझी गॅरंटी. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ही आपली महाराष्ट्राची आन बान शान असलेली विदर्भ स्पेशल डाळबट्टी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर मात्र शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच खमंग आणि चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.